नमस्कार, आपण मार्केटचा व्ह्यू बघणार आहोत 19 सप्टेंबरसाठी. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,375 हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि मार्केट सपोर्टपासून खूप लांब आहे. जोपर्यंत 25,375च्या वरती मार्केट असेल अप ट्रेंड आहे आणि 25,375च्या डाऊन असेल तर डाऊन ट्रेंड आहे. ऑप्शन चेनप्रमाणे सपोर्ट जो आहे तो 25,300ला आहे आणि रेजिस्टन्स आहे तो 25,500ला. या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून ठेवा, म्हणजे आपल्याला उद्या मार्केटमध्ये काम करताना तुम्हाला ह्या उपयोगी पडू शकतात. त्यानंतर बँक निफ्टी 55,600ला एक सपोर्ट आहे. मार्केट 55,600च्या वरती असेल तर अपसाईड आहे आणि 55,600च्या खाली मार्केट आल्यास डाऊनसाईड होऊ शकतं. सेन्सेक्समध्ये 82,800चा सपोर्ट आहे आणि 82,800च्या वरती असेल तर मार्केट अपसाईड आहे, 82,800च्या खाली असेल तर मार्केट डाऊनसाईड आहे. या पद्धतीने आपल्या ह्या चार्टवर सर्व ज्या लेवल्स आहेत त्या मार्क करून घ्यायच्या आहेत. ह्या लेवल्स आपण आपल्या चार्टवर कशा ड्रॉ करायच्या हे सर्व आपण कोर्समध्ये शिकत असतो. अधिक माहितीसाठी बाजूला नंबर आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.